चला, आज आपला गल्ली मोहल्ला फिरून येऊया. बघा, विचारपूस करून येऊया, कोण कसा आहे, कोण कसा नाही. पाऊस लागतोय.
मॅच खूप दिवसातून घरातून बाहेर पडली आहे, तर मी माटुंगा रोड चालली आहे.
सायन ब्रिज.
ही बघा कशी माणसं छान राहतात. मध्ये रोड आहे, दोन्ही बाजून घरं आहेत, पण एकदम स्वच्छ आणि चांगली राहतात झोपडे. पावसामध्ये सुकी मच्छी, ओली मच्छी, दोन्ही मच्छ्या खूप महाग असतात. हा प्लास्टिकचा दुकान आहे. सगळी प्लास्टिकची वस्तू इथे भेटते आपल्या घरात जेवढी वापरायला लागते तेवढी, आणि स्वस्ती पण आहे. 25 रुपयापासून सुरुवात आहे इथे. तर मला मग पाहिजे होतं, तर मग घेतले मी. ह्या गलीतून पुढे गेलाव तर धारावी लागते आणि इकडे सगळा प्लास्टिकची दुकानं, भाजीची दुकानं स्वस्ती असतात. खरेदी कराय.
सगळ्या पालेभाज्या, गावठी पालेभाज्या.
तर मला हार पाहिजे तर मी घेतले आणि सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात इथं बघा.
लय महाग आहे. हा, किती झाले? हाय माटुंगा रोड मार्केट. आपल्याला फुलं पाहिजे होती, आपण फुलं वगैरे
खूप गर्दी असतं, पण मी लवकर निघालेली दुपारी, म्हणून आता कमी माणसं आहेत. संध्याकाळी 4, 4:30च्या नंतर.
हाय मच्छी मार्केट बघूया, आपल्याला आवडली तर घेऊ, इथं काय नाही.
एवढ्या मार्केटमध्ये तीन जण मच्छीवाले आहेत फक्त.
अशी मच्छी घेतली मावशीकडून आणि चला आता. मध्ये खूप मच्छी कमी असते आणि मच्छीवाल्या पण खूप कमी आहेत आणि महाग पण देतात. चिकन, मटन काय पाहिजे तो.
मार्केट फिरून झाला, आता मी घरी निघाली, पण मी टॅक्सीनंच जाते, कारण आपल्याकडं गाडी नाही. टॅक्सी हीच माझी गाडी आहे, मग मी टॅक्सीनंच फिरते बाबा. आणि 20 रुपये, 30 रुपयासाठी पाय कशाला दुखवायचं? डॉक्टरना आपण 1000, 2000 पटकन देत आहोत, टॅक्सीला 30 रुपये द्या काय आहे? म्हणून मी जास्त टॅक्सीनंच जाते. आणि दूर कुठं जायचं असेल तर आपली ट्रेन तर आहेच, बस आहे, त्याचा वापर करते मी.